श्रीराम समर्थ सव्वीस जानेवारी अंतकाळ साधण्यासाठी नामस्मरण अंतकाळी नामस्मरण होणे म्हणजे अंतकाळ साधणे आणि हा साधण्यासाठी आधी नामस्मरण करायला पाहिजे अंतकाळ साधण्यासाठीच जगावे भगवंत जिथे राहतो तेच आपले खरे घर आहे सध्या आपण शरीरात राहतो ते भाड्याचे घर आहे भाड्याचे घर सोडून स्वतःच्या मालकीच्या घरात राहायला जाताना जसा आनंद वाटतो तसाच शरीर सोडताना वाटायला पाहिजे भगवंताचे घर तेच आपले घर आहे याची खात्री झाली म्हणजे ते जमेल त्यासाठी आपण सतत भगवंताच्या नामात राहावे मला तू आपला म्हण माझे मन, मन तुझ्या चरणी अर्पण केले आता मला तुझ्याजवळ काहीही मागण्याची इच्छा न होवो असे मागावे परमेश्वर आपल्या मागे पुढे आहे असे अखंड मानावे भगवंताचे स्मरण करणे म्हणजे जे काही आपल्या हातून घडते आहे ते त्याच्याच इच्छेने घडते आहे असे समजणे प्रपंच हा देवाचा मानून अभिमान अभिमानरहितपणे तो करणे हा परमार्थ आणि परमात्म्या वाचून आपल्याला कोणी नाही याचा दृढ निश्चय होणे याचे नाव ज्ञान हे ज्ञान बांधले म्हणजे मनुष्य खऱ्या अर्थाने परमात्मप्राप्तीच्या मार्गाला म्हणजे साधनाला लागला या साधनाने परमात्म्या वाचून दुसरे काही आवडेनासे होते आणि ही जी अत्यंत आवड तिलाच भक्ती म्हणतात या भक्तीची परिपूर्णता अंतःकाळ साधण्यात होते त्यासाठी सतत नामस्मरण किंवा अखंड अनुसंधान हेच एकमेव साधन सांगितले आहे अंतक्काळी ज्याने नाम घेतले त्याच्या विषय वासना मेल्या असे नसते तो काही एकदम मुक्त होत नाही पण पुढच्या जन्मी तो अतिसात्विक म्हणून जन्माला येईल सात्विक म्हणजे भगवंताची प्राप्ती करून घ्यावी अशी वृत्ती असणारा होय साधन प्राणाबरोबर असावे म्हणजे प्राण जसे अभिमानरहित अखंड चालतात त्याप्रमाणे साधन अभिमानरहित अखंड चालावे ते करता कामा नये करणे म्हणजे अभिमान आला सहज प्राणाबरोबर झाले म्हणजे अखंड चाललेलेच असते प्रपंचातली तळमळ सोडून वागावे गुरु अज्ञेत असावे अनंत जन्मांचा देहाशी सहवास म्हणून देहावर प्रेम जडून देहबुद्धी होते तसाच नामाचा सहवास पुष्कळ करावा म्हणजे विषयाची आसक्ती कमी होऊन नामावर प्रेम जडते योगात कष्ट फार या युगात तो साधणे अशक्य प्रायच आणि कर्मात तर अभिमान असतो आणि वाढतो भक्तीत कष्ट नसतात आणि ती करताना अभिमान आपोआप गळत जातो योग आणि कर्म ही साधने परमात्म्याच्या पुत्राप्रमाणे आहेत तर भक्तीचे साधन हे परमात्म्याच्या औरस मुलाप्रमाणे आहे भगवंताला दृष्टीआड होऊ न देणे हीच खरी भक्ती हेच खरे अनुसंधान हाच खरा परमार्थ आणि हेच खरे आपले सर्वस्व आहे नुसते देहाने तीर्थस्नान पूजापाठ वैगरे करून परमार्थ घडत नाही आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिकटली पाहिजे जानकी जीवनस्मरण जय जय राम